सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला. निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला, मरगळलेल्या मनात स्वाभिमान जागृत करून गेला, गुलामीच्या वाळवंटात स्वराज्याची बाग फुलवून गेला आणि तेजोमय चारित्र्याने रयत सुखी करून गेला. अरे स्वर्गात गेल्यावर देवांनीही ज्याला झुकून मुजरा केला, अरे स्वर्गात गेल्यावर देवांनीही ज्याला झुकून मुजरा केला, असा एकच मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा एकच मर्द मराठा शिवबा होऊन गेला. जय शिवराय मित्रांनो, मी स्वराली दिलीप काकडे, इयत्ता दुसरीतील विद्यार्थिनी, तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देते व शिवरायांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. जेव्हा अख्खा हिंदुस्थान मुघल बादशहा, आदिलशहा, निजामशहा, पोर्तुगीज इत्यादी परकीय सत्तांच्या गुलामगिरीत जखडलेला होता, अन्याय, जुलूम व अत्याचाराचा हाहाकार माजला होता, त्यावेळी दिनांक 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊंच्या पोटी शिवरायांचा जन्म झाला. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे व स्वराज्य जननी जिजाऊंचे विचार व संस्कार अंगी घेऊन शिवरायांनी वयाच्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. म्हणतात ना, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य निर्माण करण्याची धमक फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती. स्वराज्य निर्माण करण्यासाठी शिवरायांकडे ना सैन्य होते, ना शस्त्रसाठा होता, ना युद्ध लढण्याचा अनुभव होता. होती ती फक्त स्वराज्य निर्मितीची जिद्द, रयतेला सुखी करण्याची इच्छाशक्ती, आत्मविश्वास आणि अख्ख्या जगाला आदर्श ठरेल असे चारित्र्य. 400 वर्षांपूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारखा कूटक्षेत्रांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. अरे या जगात चारित्र्य मोजण्याचे माप म्हणजे शिवबा आणि दुश्मनांच्या काळजातही पावित्र्याचे स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा.
जिजाऊंच्या मार्गदर्शनाने, शिवरायांच्या कौशल्याने आणि शूरवीर मावळ्यांच्या पराक्रमामुळे व बलिदानामुळे अख्ख्या महाराष्ट्र भूमीवर स्वराज्य निर्माण झाले, रयत सुखी झाली. परंतु स्वराज्य निर्माण करताना संकटही अनेक आली. अफजल खान, शाहिस्ते खान, पुरंदरचा वेढा आणि औरंगजेब अशा अनेक संकटांवर शिवबांनी मात केली आणि शिवबा छत्रपती झाले. शिवरायांनी रुजवलेले देशप्रेम व स्वाभिमानाचे संस्कार या मातीत असे रुजले की शिवाजी महाराजांनंतर छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्य 3 पट वाढविले. महाराणी ताराबाईंनी हाती तलवार घेऊन मुघलांशी लढा दिला. पेशव्यांनी अटकेपार भगवा झेंडा फडकविला. अहो एवढेच काय, जेव्हा 1761 साली अब्दाली लाखोंचं सैन्य घेऊन दिल्लीवर चालून आला, तेव्हा आपलेच मराठे देशाच्या रक्षणासाठी 1200 किलोमीटर जाऊन पानिपतावर लढले आणि शहीद झाले. मित्रांनो, शिवाजी हे फक्त 3 अक्षरी नाव नाही, तर तो एक मंत्र आहे जो उच्चारला की अंगातलं रक्त सळसळायला लागतं, सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव तयार होतो आणि लढण्याची प्रेरणा मिळते. अशा माझ्या शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय.